निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
आणि दरवर्षी ह्या कार्यक्रमामध्ये आमच्या लहान मुलांचा आणि त्याचबरोबर त्यांच्या पालकांचा वेगळा उत्साह पाहायला मिळतो. आणि मला विश्वास आहे की पूर्ण वर्ष आपण सगळेजणच या कार्यक्रमाची वाट पाहत असाल, कारण का एकंदरीत ह्या कार्यक्रमामध्ये उपस्थित पाहिल्यानंतर हा कार्यक्रम आमच्या कणकवलीकरांसाठी किंबहुना आमच्या जिल्ह्यासाठी किती मोठा झालेला आहे, किती लोकप्रिय झालेला आहे हे या पूर्ण जमलेल्या गर्दीतून आपल्याला पाहायला मिळत आहे. या कार्यक्रमामधून आपल्या सगळ्या जणांना आपल्या आयुष्यामध्ये या सुखाचे क्षण देणं आणि आपल्या या लहान मुलांच्यासाठी आनंदाचे काही क्षण आमच्या समीर नलावडेजी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून ते इथे आणतात, ते आपल्याला अनुभवायला मिळतात. सन्मान्य राणे साहेबांच्या संस्कारावर चालणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत आणि समीर नलावडेजींचा हाच गुण हा सन्मान्य राणे साहेबांच्या संस्काराचा खऱ्या अर्थाने प्रतिबिंब आहे, हे मी आवर्जून मी इथे उल्लेख करतो. सत्ता असो किंवा नसो, जनतेची सेवा करत राहणं, जनतेच्या आयुष्यामध्ये सुखाचे क्षण देणं हेच खऱ्या अर्थाने संस्कार सन्मान्य राणे साहेबांनी आमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांवर टाकलेले आहे. मला अभिमान वाटतो, आमचे समीर नलावडे निवडणुकीमध्ये जय पराजय हा होतच असतो, पण तरीही कुठेही मागे न बघता कणकवलीकरांची सेवा हाच माझं कर्तव्य स्वीकारून त्याच ताकदीने त्याच जोमाने परत एकदा आपल्या सेवेसाठी तत्पर झालेले आहेत, हे मला निश्चितपणे अभिमान वाटण्यासारखी गोष्ट आहे.
आपण सगळ्या जणांनी निवडून दिलेले माझे सर्व सहकारी नगरसेवक हेही आपल्या सेवेसाठी आपल्या आपल्या पद्धतीने प्रयत्न करतायत. मी आपल्या सगळ्या जणांना जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, आपला आमदार म्हणून आणि या सगळ्यांचे सहकारी म्हणून मी आपल्याला विश्वास देतो, या कणकवलीच्या विकासामध्ये ज्या ताकदीने आम्ही सगळेजण आतापर्यंत काम करत होतो त्याच्यापेक्षाही गतीने आपल्या सेवेसाठी आम्ही यापुढेही काम करत राहू, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने निश्चित पद्धतीने देतो. आपण सगळ्यांचा आशीर्वाद आणि प्रेम हाच आमच्यासाठी आमचं खरं पद आहे. तुम्ही जे आशीर्वाद देता, विश्वास दाखवता आणि आम्हाला आपली सेवा करण्यासाठी जी ताकद आणि जी ऊर्जा देता तीच आमच्यासाठी अतिशय महत्वाची आहे. परत एकदा आमच्या समीर नलावडेजींना हा कार्यक्रम छोटा छोट्या मुलांचा असला तरी एक मोठ्या हृदयाचा आमचा समीर नलावडे असल्यामुळे त्यांनी एक चांगला उपक्रम वर्षानुवर्ष तो आमच्या कणकवलीसाठी घेत आलेला आहे. आणि याही पुढे जे जे उपक्रम आम्ही दरवर्षी आपल्यासाठी घ्यायचो, जे ज्या विकासाचे शब्द आम्ही आतापर्यंत आपल्याला दिले होत्या दिले होते ते सगळे शब्द आम्ही पूर्ण करण्याची ग्वाही आपल्याला या निमित्ताने निश्चित पद्धतीने देतो. परत एकदा आपल्या सगळ्या जणांचं या उपक्रमाच्या निमित्ताने मी मनापासून स्वागत करतो आणि आमच्या समीर नलावडे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. इथेच थांबतो. जय हिंद.
Sai Computer Sales and Service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, U P S सारख्या इतर वस्तूसुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, रूम नंबर दोन, near Royal Bakery and Annapurna Kirana Store, College Road, Devgad एकेचाळीस सहासष्ट तेरा. मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट. व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट.